नमस्कार, मी दीक्षा चंदन शिवे, सांगोलची रणरागिणी या न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते.
प्रशांत आबासू यादव, मौजे आलेगाव येथील नागरिक आहे. मौजे ग्रामपंचायत आलेगाव येथील ग्रामपंचायत सरपंच, सदस्य बॉडी व ग्रामसेवक हे सर्व एकत्र मिळून भ्रष्टाचार करत आहेत. यांना ग्रामसभेमध्ये अ, मा- लोकांच्या अडीअडचणीसाठी अर्ज देऊन ठराव करून घेतला असेल, अडीअडचणी दूर करण्यात यावे यासाठी निधी वापरावा, अनेक कामे, रस्त्याचे कामं असू द्या, गटार काढणे कामं असू द्या, स्वच्छतेविषयी काम असू द्या, याबाबत का ग्रामसभेमध्ये अर्ज देऊन त्याबाबत सर्वानुमते ठराव मान्य केला असेल तरी सदरचे ग्रामसेवक सरपंच हे झालेला ठराव हा प्रोसिडिंगवर घेत नाहीत, तर प्रोसिडिंग महिना महिना लिहित नाहीत आणि दोघं तिघं बसून त्यांच्या मानानं पाहिजे तसं असं प्रोसिडिंग चुकीच्या पद्धतीने लिहिलं जातं आ- आणि नागरिकांवर अन्याय केला जातो. मा एखाद्या मा नागरिकानं मा कार्यालयातली माहिती माग मागितली तर ती दिली जात नाही, त्याला उलट कार्यालयात आला म्हणून धमकावलं जातं. या हा सर्व प्रकार आम्ही गट माननीय गट विकास अधिकारी कुलकर्णी साहेब यांच्याकडे सांगण्यासाठी आलो असता कुलकर्णी साहेबांनी याच्यावरचा आम्हाला दा तुम्ही कार्यालयात काय येता, एवढी माणसं घेऊन यायचा का तुमचा काय संबंध, तुम्ही कशाला माहिती मागता, ग्रामपंचायत आणि आम्ही बघून घेऊ, अशा प्रकारची आम्हाला दमदाटी केली. या सर्व अन्यायाच्या विरोधात आम्ही आ- आजपासून बेमुदत हलगीनाद आंदोलन करीत आहे.
सांगा.
राहुल प्रकाश कोडम, मोजे आलेगाव. ही सध्या जी आम्ही जे आ- हलगीनाद आंदोलन केले, ही ग्रामपंचायतच्या भ्रष्ट कारभाराविरोधात केलेलं आहे. यांनी जी टेंडर प्रक्रिया असते ग्रामपंचायतची, ही बी वन कर ई टेंडर न करता बी वन आतल्या आत हे सदस्य, ग्रामसेवक आणि यांच्या संगनमताने चालू असते सगळं. त्याच्या विरोधात हे आंदोलन आहे. आणि जे आमच्या कामाची ग्रामसभेचे ठराव असते ती प्रोसिडिंगवर घेतला जात नाही. आम्ही प्रत्येक वेळी अर्ज दिला आमच्या कामाचा हा ठराव ग्रामसभेत मंजूर करा म्हणून, ते ग्रामसभेत मंजूर न करता प्रोसिडिंगवरही हा विषय घेत नाहीत. त्याच्या विरोधात हे सर्व आंदोलन आहे. आम्ही
ग्रामसभेवर प्रोसिडिंग म्हणजे तुम्ही ठराव घेतला
आम्ही सर्व ग्रामस्थांनी मिळून प्रत्येक कामाचं टेंडर ही ई टेंडर व्हावं म्हणून असा ठराव घेतला, पण हा ठराव ग्रामसभेत प्रोसिडिंगवर घेतलाच गेला नाही.
एवढंच.